संतोष देशमुख हत्याकांड हा अनैतिक संबंधातून घडला असा दाखवण्याचा प्लॅन walmik karad व त्याच्या टोळीचा होता. walmik karad यांनी त्याच्या जवळची जी एक महिला होती, जी कळंबला राहत होती, तिला फोनही केला होता आणि त्याचबरोबर जे बीड जिल्ह्यामधील जे API होते पाटील आणि pi mahajan यांनीही या कटामध्ये सहभाग होण्यासाठी त्या महिलेला फोन केला होता आणि त्या प्लॅनच्या अनुसार त्या महिलेसोबत संतोष देशमुख यांचे अनैतिक संबंध होते आणि अनैतिक संबंध असल्यामुळे त्याच्या दुसऱ्या प्रियकरांनी संतोष देशमुख यांची हत्या केली असा दाखवण्याचा एक डाव होता. परंतु मस्साजोगचे जे ग्रामस्थ होते ते संतोष देशमुख यांचा शोध घेत होते. काही गाड्या पोलिसांची जी रुग्णवाहिका होती त्याच्या पाठीमागे गेले, त्यामुळे ती गाडी कळंबला जाऊच शकली नाही. ते डायरेक्ट पोस्टमॉर्टमसाठी गेले आणि इथंच हा प्लॅन फसला. वाल्मिक कराडच्या या प्लॅनमध्ये सामील असणारे दोन पोलीस अधिकारी महाजन आणि पाटील यांच्यावर अजूनही devendra fadnavis तुम्ही गुन्हे का नोंदवले नाहीत?